Are you facing the same problem again and again? Different people, different places, but the same pattern and I have been through that same. But here is the secret. I have reversed it everything. Let me tell you how. Hi, my name is Nehali. मी एक तुमच्यासारखीच नॉर्मल मुलगी आहे, जी एकेकाळी एका लूपमध्ये स्टक होती. ते लूप म्हणजे करिअरचं होतं, हेल्थ इश्यूज होते, बरंच काही चालू होतं. पण finally I have broke that loop. कारण ते जे लूप ब्रेकिंग प्रोसेस आहे ते एका रात्री नाही झालं. There is no shortcut. It didn't happen over a night. But I follow one method, that is one layer at a one time. Okay, so you guys must be wondering, like, why am I suddenly talking about this topic? Okay, so recently I met my school friend, like after 15 years आम्ही सगळे भेटलो होतो आणि मी त्यांना विचारलं की चलो, तुमच्या लाईफमध्ये काय चालू आहे? तर जेव्हा मी त्यांच्या स्टोरीज ऐकली तेव्हा मला लिटरली हसू आलं, कारण असं वाटत होतं की भाई, ते मलाच माझी स्टोरी सांगतायत, म्हणजे हे सगळं माझ्यावर पण होत होतं. So reason could be different. काही काहींचे रिझन असे होते की करिअर इश्यूज होते, लाईफस्टाईल इश्यूज होते, परत फॅमिली इश्यूज होते, रिलेशनशिप ड्रामा, हेल्थ इश्यू, सगळं काही वेगवेगळे रिझन होते. पण एकच गोष्ट कॉमन होती, that is like this loop. ते सगळं कंटिन्युअस चालूच होत होतं. ओके, सो हे एक इन्सिडेंट होताच आणि दुसरा म्हणजे माझ्या ऑफिसमध्ये एक कलीग आहे. She is 21 years old आणि suddenly she started crying. So मी तिला विचारलं की काय झालं? सो तिला मी कॅबिनमध्ये घेऊन गेले आणि तिने मला सगळं सांगितलं आणि I was like, भाई, हे तर माझ्याबरोबर खूप आधी होऊन गेलंय. सो कसं होतं ना की जेव्हा माझ्यावर या गोष्टी होत होत्या, there was nobody to guide me. So मी माझे स्वतःचेच काही मेथड्स यूज केले, एक्सपेरिमेंट केले आणि it worked and it helped me to broke that cycle. Okay. पण हो, मी जरी म्हटलं की there was no one to guide me, पण देव होता माझ्या पाठीशी आणि he is always there with me all the time. Okay. So of course जे काही आहे ते त्याचंच आहे. Right. So I am creating this space where a woman like me or youth like who is tired of repeating same cycle. So त्यांच्यासाठी एक स्पेस मी बनवते, तिथे मी जे काही एक्सपिरियन्स केले आहेत माझ्या वर्क आणि जे काही एक्सपिरियन्स आहेत, एक्सपेरिमेंट आहे, जे काही झालं आहे, ते मी पार्ट 1, पार्ट 2 असे मी ते मेथड सगळ्यांबरोबर शेअर करणार आहे.
So if this video reaches to one woman, one soul who finds it useful, then my seva is fulfilled. Okay. So he videos आहे ना मी मराठीमध्ये शूट करणार आहे आणि छोटे मोठे इंग्लिश वर्ड्स त्यात मी ॲड ऑन करणार आहे. ओके, सॉरी, मी हा व्हिडिओ टेरेसवर शूट करते, सो because मला डे लाईटमध्ये शूट करायचं होतं, पण इथे खूप ऊन आहे, त्याच्यामुळे I am like sweating. दुसरी गोष्ट म्हणजे मराठीमध्ये ह्या निशवर कोण बोलत नाहीये, म्हणजे बोलत आहेत पण खूप कमी लोक बोलत आहेत. Apart from that, like people are very good in manifesting आणि खूप सारे पॉडकास्ट आहेत. मी खूप काय काय नवीन शिकत असते त्या पॉडकास्टमधून. सो म्हणून मी डिसाईड केलं की ह्याच्यामध्ये बोललं पाहिजे. Actually I am not camera friendly, मी खूप कॉन्शियस आहे, पण मी स्वतःला खूप असं पुश केलं, करेज केलं की नाही चल, तू चांगलं काहीतरी काम करतेस, you should not worry. Like माझं एक तत्व आहे की if I am not doing anything wrong, then I should not be scared of it. हे मी नेहमी फॉलो करते. इथे थोडंसं मी फंबल मारलं, प्लीज तुम्ही इग्नोर करा किंवा भूलचूक माफ, कारण this is my first video. ठीक आहे. सो मी माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एक पॉवरफुल फॉर्म्युला तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर करणार आहे, जो मी माझ्या एक कंपनीमध्ये ना सेशन झालं होतं. सॉरी, मी त्या सरांचं नाव विसरले आहे, पण ते सेशन ज्या सरांनी दिलं होतं ते ॲक्च्युली हिरानंदानी मध्ये ॲडवायझर होते आणि ते रिटायरमेंट नंतर पण तिथे त्यांना ॲडवाईससाठी बोलवायचे आणि ते वेगवेगळे असे सेशन्स घ्यायचे. आणि तो जेव्हा त्यांनी फॉर्म्युला दिला ना, लाईक असं झालं की भाई, की हे आधी का नाही झालं माझ्यावर हे सेशन? कारण त्याच्यामध्ये त्यांच्या फॉर्म्युलामध्ये you literally get idea where you are standing in your life. Like तुम्हाला एक असं रियालिटी चेक मिळतं की तुम्ही तुमच्या लाईफमध्ये कुठे स्टँड करताय. ओके, सो तो फॉर्म्युला मी माझ्यावर यूज केला आणि नंतर माझा एक कझिन आहे, त्याची 10thची एक्झाम जर स्टार्ट होणार होती तेव्हा त्याला रियालिटी चेक देण्यासाठी त्याच्यावर पण मी यूज केला. सो मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तो फॉर्म्युला तुमच्यावर शेअर करणार आहे, कारण तो थोडा थोडा मोठा आहे फॉर्म्युला, तुम्हाला डिटेलिंगमध्ये व्यवस्थित एक्सप्लेन करायला तो व्हिडिओ थोडासा मोठा होऊ शकतो. So I'll see you in the next video, and remember one thing, thought becomes thing, because तुमचं ब्रेन आहे ना ते इतकं पॉवरफुल आहे, इतकं शक्तिशाली आहे. You don't know the power of your brain because it's beyond the understanding. So please watch your thoughts. जे तुम्ही विचार करताय प्लीज लक्षपूर्वक देऊन तुम्ही विचार करा. So with that say, I'll see you in the next video. Om Namah Shivaya.